नमस्कार मित्रांनो आपण काळी रचं पालन करतो तुम्हाला आता मी घरच्या सशाच्या काही जाती दाखवतो आहे आपली जात आहे ही माया ही डच जात आहे ब्लॅक आणि व्हाईट असे मिक्स असते डोळे काळे असतात बघू शकतात मित्रांनो ही जात आहे सोवी चिंचीला ब्लॅक आईस व काही असे चिंचातीचे रेड आईसमधले असतात बघू आहे आम्ही जे पिंजे बनवले आहेत ना ते आपण घरगुती पद्धतीने पिंजे बनवले बघा हा पण जर जाती असा आहे ब्लॅक अँड व्हाईट असा बघू शकतो इथलं नवी जात आहे व्हाईट हे पूर्ण आधी सफेद असते व डोळेचे लालचर असतात यामागे काहीच असे काळ्या डोळ्याचे असतात आपल्याकडे ब्लॅक जॉईनमधलाही जसा आहे तो पूर्णता काळा असतो त्याचे डोळे पण काळे असतात डोळे हा आहे ब्लॅक जेन्स असा पूर्ण असा काळा असतो व डोळे आहे काळे असते मित्रांनो हा तो सो तुम्हाला आहे हा काही गावठी असा नाही आहे ही जात आहे ग्रे जेन हा लालसर तांबूस अशा कलरमधला असतो पूर्ण असा लावलाच आमच्या कलरमधला असतो म्हणजे डोळेही काळे असतात बघू मित्रांनो हे न्यूझीलंड व्हाईट जातीचे मारण बघा बघा आहे हा गाव तू नाही आहेच्यात आहे ब्लॅक जाईंट व न्यूझीलंड व्हाईट इथं आपण त्यांना पाणी पिले तर बघा लावले पाण्याचं छोटी वॉटर आहे या मोफलद्वारे कधी पाणी पितात आपले जे पिंजे बनवले आहेत ना ते आपण आपल्या घरगुती तक्रारी बनवले बरोबर त्यांची साईज आहे आपण मादी साशाला आपण साईज ठेवले दोन बाय दीडचा असा एक बॉक्स बनवला आहे त्यामध्ये सहजरित्या राहू शकतो बघा हिनी पिल्लांना जन्म दिला होता आज ही पिल्ले आपली एकवीस दिवसाची झाली ही आहे एकवीस दिवसाची पिल्ले आणि पिल्ले झोपली आहे इकडं आहे ग्रेड एच हिने ही पिल्लांना जन्म दिला होता आज ही पण पिल्ले बावीस तेवीस दिवसाचे पिल्ले झाले बघू शकतोय पिल्लबा ऍक्टिव्ह पिल्ले आहेत कसं आहे जर कोणाला घरगुती पाळण्यासाठी ससे व ससेची लहान पिल्ले पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आपण जे ससेपालन करतो आहे ना ते आपण एक कमी जागेत केलं आहे आणि आपल्या घरगुती पद्धतीने केलं खूप चांगला असा व्यवसायही होऊ शकतो हा जर केला तर मनापासून व दोन पैसे मिळू शकतात ज्या व्यवसायातून पण सशांच्या पिल्लांची मागणी व ससे मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे रिमांड खूप आहे या असंची आपण यांना बागेमध्ये घरात हॉटेलवर शॉपीसाठी पण ठेवू शकतो बघा